हे मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर सर्वात आधी ह्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून स्वामी सेवाबद्दल जाणून घेण्यासाठी जे काही उपाय आहे, तोडगे आहे, तुमचे प्रत्येक समस्याचं समाधान तुम्हाला इकडे भेटणार आहे. त्यामुळे सर्वात आधी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहे त्याचं समाधान तुम्ही मिळवून घ्या. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे की आपल्या घरात, देवघरात जो सर्वात महत्त्वाचा भाग आहे आपल्या घरातला, देवघरामध्ये अशा कोणत्या वस्तू आपल्याला ठेवायचे, म्हणजे असे कोणते देवतांची मूर्ती आपल्याला ठेवायची किंवा काय काय ठेवायचं आहे जेणेकरून सुख समृद्धी, पैसा, संपन्नता, ऐश्वर, प्रगती, आरोग्य सगळं काही तुम्हाला लाभो, लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण हो. तर देवघर एवढं महत्त्वाचा का आहे का? कारण की ज्या घरामध्ये देवघर नाही तो घर साक्षात शमशानभूमीचा प्रतीक आहे, तो घर शमशानभूमीचा आहे. कारण ज्या देवाने एवढं आपलं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, एवढं सुंदर जग आपल्याला दाखवलेलं आहे, सगळ्या पार्ट्स ऑफ बॉडी आपल्याला व्यवस्थित दिसते, तर आपण आंधळे असलो असतो, पाय नसले असते आपल्याला, हात नसले असते, तर आपलं आयुष्य किती अवघड झालं असतं. पण त्या देवाने आपल्याला सगळं काही एवढं सुंदर दिलेलं आहे, हेल्दी बनवलेलं आहे, तर त्या देवांची किती कृपा असतील आपल्यावरती. तर त्या देवासाठी आपण पूजा तर नक्कीच करत असताल. पण काही जण असतात की ज्यांना पूजा, जो नास्तिक असतात त्यांना पूजा महत्त्व असतो, त्यांना देवावर भरोसा नसतो, तर तो घर साक्षात शमशानभूमी आहे. तर ज्या घरामध्ये देवाची पूजा होत असते, स्वर्ग स्वर्ग होतो तो घर. आणि देवाचा जो घर आहे, तो देवघर आहे, प्रॉपर वास्तुशास्त्रानुसार तुम्ही बनवा, जेणेकरून तुम्हाला त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतं. कारण की आपण भरपूरदा बघतो की आपण खूप अभ्यास खूप करता, पण आपल्याला यथे इच्छित जे परिणाम आहे, लाभ आहे आपल्या रिझल्टमध्ये दिसून येत नाही. तसंच होतो की आपण खूप पूजापाठ करता पण आपल्याला त्याचा फळ भेटत नाही आहे. तर तुमच्या घरी सर्वात महत्त्वाचा पितृदोष असतो आणि वास्तुदोष असतो. पितृदोष जाणून घ्या, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा नंतरचा पॉईंट आहे तो वास्तुदोष. तुमचं देवघर कुठं आहे ते बघून घ्या. देवघर हा हमेशा कोणत्या दिशेला असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित सांगितलेलं आहे, एकदा चॅनलवरती जाऊन बघून घ्या. पण देवघरामध्ये आपल्याला जे देवघर आहे सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याला कुलदेवी, जी आपली कुळाची देवी आहे, जी आपले कुलदैवत आहे, त्यांची आपल्याला कुलदेवीचा टाक असतो किंवा मूर्ती असतात. आता आमच्याकडे मूर्ती ठेवली जाते कुलदेवीचा, आमच्याकडे टाक नसतो. तर कुठे ज्या तुमची जशी परंपरा आहे, तुमच्या परंपरेनुसार तुम्ही टाक ठेवा, तुम्ही मूर्ती ठेवा, पण कुलदेवीची मूर्ती आणि कुलदैवतची मूर्ती किंवा टाक आणि यांची पूजा करणे रोज तुमच्या हातून कुलदेवी आणि कुलदैवत यांची पूजा घडणे आवश्यक आहे आणि त्यात गरजेचं आहे. कारण आपण दुसरे कितीही देवधर्म करू, आपल्या घरातले जे व्यक्ती आहे, आपली कुळाची जी देवी दैवत आहे त्यांची जर आपण पूजा नाही केली तर आपल्याला कोणताही देव प्रसन्न होणार नाही. कारण जे आपले मूळ कुळाची देवी दैवत आहे त्यांना आपल्याला प्रसन्न करणे अत्यंत गरजेचं आहे. तर त्यांची पूजा तुमच्या हाताने रोज व्हायला पाहिजे. तर ते केव्हा होणार आहे, जेव्हा तुमच्या देवघरात त्यांची मूर्ती किंवा टाक असणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा व तुमच्या देवघरामध्ये कुलदेवी आणि कुलदैवत यांचा टाक किंवा मूर्ती असायला पाहिजे, त्यांची पूजा तुमच्या हातून व्हायला पाहिजे. जर तुम्ही स्वामी भक्त आहेत, स्वामी भक्त, स्वामी म्हणजे कोण हो? स्वामी म्हणजे आपले गुरु, ज्यांना आपण गुरु म्हणून मानतो. तर असं म्हणलेलं आहे की जर तुमच्यावरती देव कोपला असेल तर गुरु तुम्हाला वाचू शकणार आहे, पण जर गुरु तुमच्यावर कोपला तर देवही सुद्धा तुम्हाला वाचू शकणार नाही. तर आयुष्यामध्ये कोणाला तरी कोणाला किंवा कोणत्याही देवाला असो किंवा महाराजांना असो, असं कोणताही तरी एक गुरु तुम्हाला अवश्य करणे गरजेचं आहे. गुरुशिवाय तुमचं आयुष्य व्यर्थ आहे. त्याच्यामुळे नक्की कोणत्या तरी एक देवाला, कोणालाही तुम्ही एक गुरु म्हणून मानून घ्या आणि त्यांची सेवा करा. आता आमचे गुरु आहेत स्वामी समर्थ, तर गुरुशिवाय आपलं देवघर अपूर्ण आहे. तर गुरु जर तुम्ही स्वामींना समजत आहे किंवा त्यांची गुरु म्हणून तुम्ही सेवा करत आहे तर स्वामींची एक मूर्ती किंवा फोटो आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचा आहे. कुलदेवी कुलदैवत स्वामींची मूर्ती किंवा फोटो. त्याच्यानंतर आहे आपल्याला श्रीयंत्र. श्रीयंत्र काय आहे तर श्रीयंत्र आपल्या घरी असणे अत्यंत गरजेचं आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणाचा जो आसन आहे तो त्याला समजला जातो आणि जिकडे आसन असतो तिकडून लक्ष्मीनारायण कधीच जात नाही, ते त्यांच्या आसनावरच बसलेले असतात. म्हणून आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना जर नाही केलेली आहे तर नक्की एकदा तुम्ही करून घ्या, तुमच्या घरी श्रीयंत्र असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर असतो आपल्या घरी कवडी. कवडी ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तर कवडीची पूजा तुम्ही नक्की करा. रोज ह्या पूजा करा, जेणेकरून तुमच्या घरात देवघरात असली तर नक्की तुमच्या हातून रोज पूजा होणारच आहे. तर कवडी 5 प्रकारचे कवडी किंवा 5 कवड्या किंवा 7 कवड्या, अशा कवड्या तुम्ही तुळजापूरला कधी जर गेलं तर तिकडून तुम्ही घेऊन येऊ शकता. मी तिकडेच गेले होते, तिकडूनच मी कवडी आणलेली आहे आणि माझ्या मंदिरामध्ये त्यांची पूजा मी रोज करत आहे. तर कवडीसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. शंख ठेवायचा आहे तुम्हाला. शंखही लक्ष्मीला अति प्रिय आहे, तर शंखही आपल्याला मंदिरामध्ये ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर असतो कासव. कासव हा लक्ष्मी येण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे किंवा एक प्रतीक आहे लक्ष्मीचा. तर कासवचीही पूजा आपल्या घरात आपण करायला पाहिजे. त्या कासवमध्ये बी त्याच्याबद्दल आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. काचेचं, तांबेचा, पितळचं कोणतं कासव कसं घ्यायचं, कुठं ठेवायचं, काय नाही ते नंतर आपण पाहूया. आपल्या घरी कुलदेवी कुलदैवत मूर्ती किंवा टाक, आपले जे स्वामी आहेत ते, श्रीयंत्र आणि त्याच्यावर कमळगट्टीची माळ, कवड्या, शंख आणि कासव, ह्या गोष्टी आपल्याला अत्यंत ठेवायचंच आहे. आणि जर तुम्ही गणपतीही आपल्या घरी ठेवायचा आहे, संकष्ट चतुर्थीला तुम्ही जर करत असाल तरी आपल्या गणपती सर्व घरात असतोच, तर गणपती हे मंगलकारक आहे, त्याच्यामुळे गणपतीची पूजा हा खूप महत्त्वाचा आहे. गणपती आहे. परत जे महादेवाचं पिंड आहे, महादेवाची मूर्ती नाही ठेवायची आहे, आपल्याला पिंड ठेवायचा आहे, कारण की महादेव जे आहे ते तांडव करतात मूर्ती स्वरूपात. तर असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की त्यांचं फक्त पिंड आपल्याला ठेवायचं आहे, जे महादेवाचा लिंग असतो तसंच ठेवायचं आहे. मूर्ती ज्या घरामध्ये असतो तो घर शमशान होतो, त्याच्यामुळे महादेवाची मूर्ती कधीही घरात ठेवायचं नाही आपल्याला, तो शमशान म्हणून मानला जातो. शमशानामध्ये महादेवाची मूर्तीची पूजा केली जाते, नाहीतर घरामध्ये आपल्याला पिंड ठेवायचं आहे आणि घरात जर पिंड असेल तर त्या घरावर आपल्याला जलाभिषेक नक्की करायचा आहे. आणि एक बालकृष्ण आपल्या घरी असणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या घरात जे आहे तुमचं जे वंशविस्तार आहे ते नक्की एकदा वाढत राहो. तर ह्या गोष्टी आणि घंटा तर हे कॉमन गोष्ट आहे, घंटा, दिवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कळस जर मांडत असेल तर देवघरामध्ये कळस मांडणं हा सुद्धा अत्यंत शुभ आहे, तर कळससुद्धा मांडा. तर अशा प्रकारचे तुम्ही एवढ्या जे देव आहेत ते देवघरात तुमच्या नक्की असायला पाहिजे, जेणेकरून रोज तुमच्या हातून तुमच्या गुरुची, तुमची कुलदैवत, कुलदेवी, तुमचे गुरु आणि जे लक्ष्मीचे प्रतीक म्हणून समजले जातात त्यांची तुमच्या हातून पूजा घडो, सेवा घडो. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की एकदा लक्षात घ्या आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्की पूजा करा. तुमच्या घरामध्ये कशाचीच कमतरता तुम्हाला भासणार नाही आणि ह्याचा जे परिणाम आहे तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सगळ्यांना शेअरसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.